मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानाबाहेर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी शक्ती प्रदर्शन केलंय. धाराशिवमधील लोकसभेची जागा राष्ट्रवादी दादा गटाला दिल्यानंतर धनंजय सावंतांनी मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर आक्रमक पवित्रा घेतलाय.
आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ती जागा आपल्याकडे राहावी. एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला आता आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो आहोत. या ठिकाणी जे आलो आहे ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळं आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेबांनी वेळ दिलेली आहे. आणि मी मगाशी आपणाला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी होऊ द्या, म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्यापुढं आम्हाला मांडू द्या, मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना. महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आलेलो, हा पहिला मुद्दा क्लिअर करा. आम्ही या ठिकाणी फक्त आपला हक्क आहे, कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला आहोत.
शेकडोंच्या संख्येने धनंजय सावंतसह अनेक कार्यकर्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानी दाखल झाले आहेत.